हॅलो, नमस्कार. मी प्रियांका आणि आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
ढोरप्याचा डोंगर. ढोरप्याचा डोंगर का म्हणतात? खाली खेडेगाव आहेत ना, खेडेगावातली गाई म्हशी या डोंगरावरती चरायला यायची. गाई म्हशीला खेडेगावात लोक काय म्हणतात? गुरं आणि ढोरं.
गुरं हम्म.
म्हणून ढोरप्या नावाच्या डोंगरावर लोक वागल्याची. महाराजांनी हा किल्ला बांधला आहे भवानी मातेच्या मंदिरासाठी. वरते तुळजाभवानीचं मंदिर. महाराजांचं फॅमिली गॉड मंदिर आहे ना तुळजाभवानी, मेन मंदिर ते तुळजापूरला, जिल्हा आहे तो उस्मानाबाद. महाराजांना राजगड किल्ल्यावरून तुळजापूरला फार लांब पडायचं भवानी मातेच्या दर्शनासाठी. तुळजापूरच्या बाजूला विजापूर येते, तिकडे आदिलशाचं राज्य झालं. तिकडे महाराजांना टायमावरती दर्शन भेटत नव्हतं, महाराजांना लढाई करायला पडायची.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तर आज आमचा महाबळेश्वरमधला हा दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही आलेलो आहोत प्रतापगड आणि त्याचबरोबर शिवकालीन खेडेगाव आणि त्यानंतर जाणार आहोत मॅप्रोमध्ये. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. ते जेव्हा लवकर या.
आलो आलो.
बघ आता थोडं इकडे या साईडला थोडं अशी क्रॉस उभी.
श्रवची चालली आंघोळ. खरोखर श्रीकडे बघ करते आजी, ते बाबांना देणार आहे खात. आता चॉकलेट अगं सगळं
हा, घे घे.
आमचा आजचा हा शेवटचा दिवस आहे महाबळेश्वरमधला. खूप मजा मस्त केली आम्ही, खूप छान वाटलं येऊन. तर पूर्ण ब्लॉग बघायचा असेल तर मी मोठा ब्लॉग पण शेअर केलेला आहे, नक्की जाऊन बघा. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.